उरणमध्ये तरुणीची निर्घृण हत्या करत मृतदेहाची विटंबना करण्यात आली. संशयित आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. तर कर्नाटक सीमेवरून आरोपी दाऊद शेखला ताब्यात घेण्यात आले. तरुणीच्या हत्येनंतर लव जिहादवरून आता राजकारण तापलेलं आहे. तर उरण पोलीस स्टेशन बाहेर नागरिकांचं जोरदार आंदोलन सुरू आहे.
परिसरात एक लव जिहादचा जो प्रकरण आहे ते घडलं. हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते सुरू झालं बुधवारला. बुधवारी इकडे या परिसरात राहणारी एक एक तेवीस वर्षीय तरुण आहे, ती मिसिंग झाली आणि त्यानंतर तिच्या आई वडिलांनी उरण पोलीस स्टे-, स्टेशन गाठलं आणि जी मिसिंग झाल्याची तक्रार आहे ती नोंदवली. मात्र त्यानंतर आता जी बुधवारी जी पोरगी जी तरुणी मिसिंग झाली होती तिचा मृ-, मृतदेह शुक्रवारी उरण परिसरातील इकडे जो, अ, च-, चौक आहे त्या चौकापासून काही अंतरावरती जर पाहिलं तर हे जे जंगल परिसरामध्ये त्या मुलीचं जे, अ, त्या तरुणीचा जो मृतदेह इकडे आढळला. आता या घटनेनंतर, अ, पोलिसांनी जो संपूर्ण प्रकार प्रकरणाची चौकशी आहे ती सुरू केली. मात्र इकडे त्याचे स्थानिक रहिवासी आहेत, त्यांचं असं मत आहे की हे संपूर्ण प्रकरण हे लव जिहादचं प्रकरण आहे आणि या लव जिहादच्या प्रकरणावरती लवकरात लवकर जो आरोपी आहे त्याला अटक करावी अशी मागणी देखील आता सध्या तरी इकडच्या स्थानिक रहिवासीकडून करण्यात आली आहे. एकंदरीत पाहिलं तर या घटनेमध्ये जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांचं असं मत आहे की ही जी तरु-, तरुणी होती या त-, त-, तरुणीला त्या तरुणाकडून ज्यांनी हे, ज्यांनी त्या मु-, त्या, त्या तरुणीचा, अ, खून केला त्या, त्या, त्या तरुणीच्या डोक्यावरती जोराने दगड मारला, तिचे जे प्रायव्हेट पार्ट होते ते देखील ते, ते, त्यांनी कापले आणि तिला नि-, निर्दयी त्या मु-, त्या तरुणीची मृ-, म-, ती हत्या केली असं त्या इकडच्या स्थानिक रहिवाशांचं मत आहे. सध्या तरी जो आरोपी आहे तो देखील फरार आहे आणि त्याच्यावरती कडक ते कडक कारवाई केली पाहिजे, त्याला फाशीची सजा दिली पाहिजे अशी मागणी सध्या उरण, उर-, उरण, उरणमध्ये राहणाऱ्या रहिवासींकडून केल्या जातं. मात्र या घटनेनंतर आता पोलिसांना मुख्य आरोपीला पकडायला, त्यावर त्या साथीदाराला पकडायला किती दिवस जातील हे देखील पाहणं मात्र आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन श्रीकांत खरातसह मी रिद्धेश आदिम, pudhari news, Mumbai.